जय हिंद मित्रांनो, मी Praful Gedam आपल्या J S M Physical Academy या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे. आता वन विभागाचं नागपूर मिहान येथे फिजिकल चाचणी होणार आहे एकवीस तारखेपासून तर पंचवीस तारखेपर्यंत. त्याकरिता परिपत्रकामध्ये, वन विभागाच्या परिपत्रकामध्ये त्या ठिकाणी क्यू आर कोड दिला आहे, एक क्यू आर दिलेला आहे. त्यामध्ये जे स्कॅनर आहे त्याचं लोकेशन कसं सर्च करायचं, काय सर्च करायचं, हे कशासाठी दिलं, हे फार महत्त्वाचं आहे. कारण की रात्री अपरात्री विद्यार्थी त्या फिजिकल चाचणीसाठी दूरदूरून महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून येत आहे, हे वन विभागाला माहीत आहे. तर त्यांची गैरसोय होऊ नये, कुणाला रात्री पत्ता विचाराचं काम नाही, कारण की त्यांना त्यांच्या लक्षात आलं की प्रत्येक महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांपाशी आजकाल मोबाईल आहेच, मुलां मुला मुलापाशी पण आहे, मुलीपाशी पण आहे. म्हणून त्यांनी त्या परिपत्रकामध्ये एक क्यू आर तयार केला. तो क्यू आर तुम्ही सर्च केला का त्यामध्ये तुमचं ज्या ठिकाणात तुम्ही आहे त्या ठिकाणापासून तुमचं लोकेशन तुम्हाला त्या पत्ता दिसते, म्हणून त्यांनी ते क्यू आर दिला आहे. तर ते आता कसं सर्च करायचं हे बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत नाही आहे, पण ते आपण साध्या आणि अगदी सोप्या भाषेमध्ये सांगू, बिलकुल लगेच लक्षात येईल. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. जेही काही नागपूरमध्ये ज्यांनी कोणी फॉर्म भरलेला असेल त्यांना हा नक्की माझा व्हिडिओ नक्की पाठवा, पहिले आत्ताच शेअर करा, कारण की त्यांना लगेच माहीत पडलं पाहिजे का ते स्कॅनर कसं सर्च करायचं. आणि तुम्ही व्हिडिओ स्किप न पर करता शेवटपर्यंत पहा. जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करू. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पहिले तुमचं बघा नेट सुरू आहे का, डाटा सुरू आहे का. त्यानंतर तुमच्या गॅलरीमध्ये चला. गॅलरीमध्ये आल्यानंतर ते परिपत्रक जो क्यू आर आहे तो कुठं आहे ते बघा. तुम्ही बघितलं या ठिकाणी तुम्हाला या दोन साईडला वरतं मुलींचा आणि खालतं मुलांचा क्यू आर दिसत आहे. आता तुम्ही लगेच बॅक घ्या. बॅक घेतल्यानंतर तुम्ही या ठिकाणी तुम्हाला गुगल दिसत आहे. गुगल या ठिकाणी साईडला एक उजव्या हातावर माईक आणि एक कॅमेरा दिसत आहे, तर त्या कॅमेऱ्यावर क्लिक करा पटकन. कॅमेऱ्यावर क्लिक केल्यानंतर आपण आपल्या डायरेक्ट गॅलरीमध्ये येतो. तर तिथून तुम्हाला आपलं जे परिपत्रकावरचं क्यू आर कुठे आहे हे तुम्हाला गॅलरीमध्ये जाऊन बघायला लागते. जसं तुम्हाला ते दिसलं त्या परिपत्रकावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. परिपत्रक कुठं गेलं, कुठं गेलं बाबा, हां या ठिकाणी दिसलं आपल्याला आपलं परिपत्रक. तर बघा जसं परिपत्रक ओपन झालं तर त्या ठिकाणी वरतं बघा तुम्ही मुलींचं ज्या लोकेशन आहे ते तुम्हाला वरतं मुलींचं दिसत आहे आणि खालतं जर पा पाहता तुम्ही ते मुलांचं लोकेशन आहे. तुम्ही कोणत्याही लोकेशनवर जर समजा क्लिक केलं तर तुम्हाला डायरेक्ट त्या ठिकाणचं लोकेशन. तर आपण आता पहिले मुलींचं लोकेशन सर्च करू. चला क्लिक केलं. या ठिकाणी बघा मोबाईल थोडा स्लो चालत आहे. या ठिकाणी लिहिलेलं दिसते तुम्हाला निळ्या अक्षरामध्ये दिशानिर्देशक सुरू करा आणि सेव्ह करा. तर या ठिकाणी काय करायचं आहे तुम्हाला, हे बघा या ठिकाणी बघा लाल अक्षरामध्ये तुम्हाला दिसते हे एक लाल चिन्ह आहे, त्यामध्ये लिहिलं आहे फॉरेस्ट ग्राउंड अलीकडील पाहिलेले. आता तुम्ही या ठिकाणी सुरू करा यावर क्लिक करायचं आहे. जे बाण दिसत आहे तुम्हाला मधामध्येच क्लिक करा. सुरू केलं, बघा डायरेक्ट बिलकुल तुमचं लोकेशन. आता तुम्ही ज्या ठिकाणी बसले आहे त्या ठिकाणी तुम्ही उभे आहे त्या ठिकाणी तू महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये आहे तर त्या ठिकाणाहून लोकेशन बिलकुल सर्च होते. या ठिकाणी आपल्याला थोडंसं झूम होतं तर थोडंसं लहान करू याला. तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी मी वर्धेमध्ये आहे, तर या वर्धेमधून डायरेक्ट लोकेशन नागपूरचं बघा या ठिकाणी बघा. आता थोडंसं आपण याला मोठं झूम करू, बघा दिसत आहे तुम्हाला. या ठिकाणी जर रिसेंड करून घ्यायचं, ठीक आहे, असंच पाहून घ्या. या ठिकाणी लिहिलेलं आहे एक तास तेरा मिनिटे आणि इथून याच ठिकाणाहून तुम्ही ज्या ठिकाणी उभे आहे, बसले आहे किंवा कुठेही आहे तर या ठिकाणी दिस दिसलं आहे. आता मी या ठिकाणी बसलो आहे तर एकाहत्तर किलोमीटर लिहिलं आहे. या ठिकाणावरून एकाहत्तर किलोमीटर आपलं जे मुलींचं जे आपण सर्च केलं होतं म्हणजे जे फिजिकल चाचणी होणार आहे त्या ठिकाणापासून आपण आता एकाहत्तर किलोमीटर आहे. या ठिकाणावरून एक तास तेरा मिनिटे लागतात. आता आपण तसंच बॅग घेऊ, बॅग घेतलं. आता तसंच आपण आपण मुलांचं लोकेशनवर सर्च करू, ठीक आहे, क्लिक करू. बघा त्याच ठिकाणी जसं आहे तसंच बिलकुल सेम टू सेम. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, आता दिशानिर्देशक आणि सुरू करा आणि सेव्ह करा. तर त्याच ठिकाणी आपल्याला मगाशी त्या बाणावर क्लिक करायचं आहे. वरतं पहा इथं मिहान नागपूर आणि दहेगाव लिहून आलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला आता सर्च करायचं आहे, तर सुरू करा क्लिक करू. केलं, पहा या ठिकाणी आपल्या ज्या ठिकाणी तुम्ही बसले आहेत, उभे आहे, कुठेही आहे. आता मी या ठिकाणी बसलो आहे तर मला या ठिकाणावरून लोकेशन दाखवलेलं आहे तिथलं. तर खाली तुम्ही बघा या ठिकाणी लिहिलं आहे एक तास दहा मिनिटे आणि या ठिकाणाहून ज्या ठिकाणी मी बसलेलो आहे त्या ठिकाणाहून सहासष्ट किलोमीटर ते जे ठिकाण आहे मिहानचं, तर ते ठिकाण या ठिकाणी दिसत आहे आपल्याला. आता आपण थोडं ते झूम होतं, आपण त्याला स्मॉल केलं. बघू शकता तुम्ही ह्या जो बुट्टीपुरी आहे हा आता तुली the grand तर जे लॉन्स आहे आपण ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, त्या ठिकाणी पाहून घ्या, तुम्ही हे नाव वाचू शकता. तर आपण त्या बिलकुल त्या लोकेशनवर सर्च करू. ठीक आहे मित्रांनो, मित्र हो आणि मुलींनो, तुम्हाला ही माहिती समजलीच असा मला वाटते, कारण की हे तुम्ही माहिती प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत नागपूरमध्ये जे काही फिजिकलसाठी चाचणीसाठी येणार आहे त्या मुलां-मुलींपर्यंत आत्ताच लगेच पाठवून द्या. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक तर बिलकुल करायला विसरू नका. अशीच फिजिकलविषयी माहिती किंवा इतर नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत लगेच येत राहतील. बेल आयकन नक्की सिलेक्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.